मित्रांनो, मी बालाजी माने. आज दिनांक 13 डिसेंबर 2025, वार शनिवार. आज संध्याकाळी 7 वाजता तुळजापूर येथील नवीन बसस्थानकामध्ये एक आजीबाई निपचित अवस्थेत पडलेल्या मला आढळल्या. त्यांची परिस्थिती अशी होती की त्यांनी 2-3 दिवस काही खाल्लेलं नव्हतं. पूर्ण त्यांचे होठ वगैरे सुकलेले होते. मला दया आली. त्यांना मी जस्ट विचारले की आजीबाई, तुम्ही काही खाल्लं का? हळूवार आवाजात म्हटलं की नाही. मी त्यांना एक बिस्किट पुडा, काही शेवाचा पुडा आणि पाण्याची बॉटल दिली. पण त्यांची अशी परिस्थिती होती की त्यांना खाताही येत नव्हतं ते. मी लगेच 108ला कॉल केला. 108ला कॉल केल्यानंतर थोड्या वेळात ॲम्ब्युलन्स आली. त्या आजीबाईंना आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये शिफ्ट केलं. काही लोकांनी मला मदत केली त्या आजीबाईंना ॲम्ब्युलन्समध्ये शिफ्ट करण्यासाठी. त्या लोकांचं आभार, धन्यवाद. आणि लगेच त्या आजीबाईंना घेऊन मी तुळजापूर ग्रामीण रुग्णालयामध्ये नेलं. त्या आजीबाईंना ॲडमिट केलं. माझं नाव, नंबर वगैरे त्यांनी लिहून घेतलं. ठीक आहे, असो, त्यांची प्रोसिजर आहे. पण मला हे प्रश्न पडलेला आहे की 2 दिवस त्या आजीबाईकडे कोणाचं लक्ष का नाही गेलं? माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना की अशा लोकांना प्लीज मदत करा. मी तुम्हाला व्हिडिओ सेंड करू, मतलब दाखवतो आहे, बघा प्लीज आणि अशा लोकांची प्लीज मदत करा. धन्यवाद. जय हिंद.